एकाच घरातील, एकाच परिवारातील तब्बल 11 लोक एकाच दिवशी आत्महत्या करतात. त्या सगळ्यांच्या डोळ्यावरती पट्टी होती, तोंडावरती टेप होता, कानात कापसाचे बोळे होते आणि हातपाय बांधलेले होते. नंतर नंतर असं घडायला लागलं की ते भोपाल सिंग म्हणजे त्याचे वडील त्याच्या अंगात येत आहेत. त्या डायरीमध्ये लिहिलं होतं, शांततामय वातावरण पाहिजे, कोणत्याच प्रकारचा आवाज नाही झाला पाहिजे, मोठा श्वास घ्या, सावधान उभे राहा आणि फक्त हाच विचार करा की मी येतोय, जेव्हा पाण्याचा रंग बदलेल तेव्हा मी तुमच्या समोर असेल. लास्ट सॅटर्डेच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिल्याबद्दल मनापासून thank you. जर अजून देखील कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर इथं मी तुम्हाला लिंक देईल, तुम्ही तो व्हिडिओ देखील नक्की बघा. अंधश्रद्धा. आजपर्यंत तुम्ही अंधश्रद्धा किंवा हे बाबा बुवा टोटका मॅक्स टू मॅक्स याच्यामुळं काय नुकसान झालेलं पाहिलं असाल. कोण जनावरांचा बळी देतं, कोण कोंबडीचा बळी देतं. पण आजची ही कहाणी अशी आहे, एक रिअल स्टोरी अशी आहे, एकाच घरातील एकाच परिवारातील तब्बल 11 लोक एकाच दिवशी आत्महत्या करतात. The Burari case. दिवस होता 1 जुलै 2018. ह्या दिवशी चंडावत फॅमिली, जी की त्या गावातील एक चांगली फॅमिली होती, घरामध्ये भरपूर लोकं राहायची, तर त्यांची 2 दुकानं होती. एक तर सुपर मार्केट टाईप म्हणजे किराणा स्टोअर, त्याच्यामध्ये रोजच्या वापराचे सगळे वस्तू मिळायचे, आणि दुसरं म्हणजे प्लायवूड रिपेअरिंगचं किंवा लाकडी वस्तू बनवायचं, फर्निचर बनवायचं दुकान. ही फॅमिली अशी लाईक सोशल होती की बाबा सगळ्यांसोबत चांगलं बोलायची, सगळ्यांसोबत चांगलं राहायची, एक छान आपली जशी पलीकडं आसपासला फॅमिली असते त्या टाईपची फॅमिली होती. 1 तारखेला म्हणजे 1 जुलै 2018ला नॉर्मली जसं चालू होतं तसंच सकाळी दिवस उगवला. सुपर मार्केट म्हणजे किराणा स्टोअर टाईप दुकान असल्यामुळं त्याच्यामध्ये दूध वगैरे गोष्टी मिळायच्या. मग रोजच्याप्रमाणे सगळ्या लोकांची थोडीशी गर्दी जमली. रोज 5:30 वाजता दूध प्रोव्हाइड करत होते चंडावत फॅमिली किराणा स्टोअरमध्ये, पण आज 6:30 वाजून गेले तरी पण दूध देण्यासाठी दुकान ओपनच केलेलं नाही आहे. भरपूर लोकांनी फोन करायचा ट्राय केला, कॉन्टॅक्ट करायचा ट्राय केला, पण काहीच उपयोग नाही झाला. मग त्यातल्या एक माणसाने, बाबा इथं जवळपासच राहतात, माझ्या ओळखीचे आहेत, म्हणून आपण जाऊन त्यांना विचारूया असा विचार करून त्याने त्यांच्या घराकडे जायचा निर्णय घेतला. तो माणूस जसा त्यांच्या घराजवळ गेला, तो दरवाजा आतून लॉक नव्हता. थोडासा धक्का दिल्यानंतर दरवाजा ओपन झाला. दरवाजा ओपन झाल्यानंतर समोर अशा पायऱ्या आहेत. त्या पायऱ्यांच्या वर जेव्हा तो माणूस गेला तेव्हा त्यानं जे दृश्य पाहिलं, 9 लोक समोरासमोर वरती रूफला लटकलेत. एक लेडी दरवाजाच्या साईडच्या रूफला लटकली आहे आणि एक म्हातारी आजी ती तिच्या रूममध्ये झोपलेली आहे, अर्थात मृत आहे. एकाच घरातील तब्बल 11 लोक, त्याच्यामध्ये लहान मुलं मुली इन्क्लूड आहेत, एकाच दिवशी एकाच वेळी अशा प्रकारे आत्महत्या करतात. त्या सगळ्यांच्या डोळ्यावरती पट्टी होती, तोंडावरती टेप होता, कानात कापसाचे बोळे होते आणि हातपाय बांधलेले होते.
ही अशी विचित्र कहाणी आहे की ही कहाणी जेव्हा मी सुद्धा अभ्यास करायला सुरुवात केली या कहाणीवरती तेव्हा मी देखील डिस्टर्ब झालेलो. जेव्हा पोलीस इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात केले तेव्हा त्यांना पहिल्यांदा असंच वाटलं की बाबा ही एक चोरी किंवा डकेतीचा प्रकार आहे, कारण नॉर्मली केसेसमध्ये असंच होतं की चोरी वगैरे होते घरात आणि त्याच्यामुळं लोकांना मारून टाकलं जातं. पण जेव्हा इन्व्हेस्टिगेशन झाली तेव्हा घरातली प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट जागेवर होती, जसं की काही झालेलंच नाही आहे. त्यामुळं चोरी असा प्रकार तिथं अजिबात घडलेला नव्हता. जेव्हा इन्व्हेस्टिगेशन पुढे गेली तेव्हा त्यांना काही डायऱ्या सापडल्या. खरी कहाणी इथून सुरू होते. त्याच्यामध्ये 11 डायऱ्या होत्या. 11 नंबर जो आहे ना, तो 11 नंबर या केसमध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण हे स्पिरिच्युअल ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये 11 नंबरला खूप महत्त्व दिलं जातं. आणि या केसमध्ये देखील 11 लोक होते, 11 डायऱ्या होत्या. 11 वर्षापासून या डायऱ्या लिहायचं काम होत होतं आणि 11 ह्या वेगवेगळ्या कहाण्या होत्या. ह्या डायऱ्या लिहायची सुरुवात त्यांच्या घरातील ललित नावाच्या एका गृहस्थाने केली होती. आता आपण जाऊया या स्टोरीच्या भरपूर आधी. भोपाल सिंग नावाचे एक गृहस्थ होते. ते कामानिमित्त दिल्लीला आले. दिल्लीमध्ये बुरारीमध्ये त्यांनी काम सुरू केलं. त्यांनी ज्या मालकाकडे काम करायचे त्या मालकाला त्या भोपाल सिंग यांचा प्रामाणिकपणा भरपूर आवडायचा आणि त्या मालकाने त्यांच्यावरती एवढं प्रभावित होऊन त्यांना स्वतःच्या मुलगीबरोबर लग्न करण्याचा प्रस्ताव मांडला. भोपाल सिंग मनाने देखील खूप प्रामाणिक होते, कर्तृत्ववान होते आणि त्यांच्या अशा काही सिक्रेट टिप्स होत्या किंवा अशा काही बिझनेस वाढण्यासाठी ट्रिक्स होत्या की त्यांच्यामुळं त्या मालकाचा बिझनेस भरपूर ग्रो होत होता आणि त्यामुळं मालक देखील खूप खुश होता आणि त्यांना आपल्या मुलगीसोबत त्या भोपाल सिंग यांना लग्न करण्यासाठी प्रस्ताव मांडला किंवा मागणी घातली. भोपाल सिंग यांनी देखील त्या महिलेशी लग्न केलं, त्या लेडीशी लग्न केलं. त्यांचा परिवार खूप छान चालला. आता तुम्ही म्हणाल की बाबा ही गोष्ट मी का सांगतोय. भोपाल सिंग यांची जी पत्नी होती ती तीच होती जी या केसमध्ये 11वी म्हातारी बाई होती. ह्या गोष्टीची कहाणी किंवा ह्या कहाणीची सुरुवात तिथं होते की जेव्हा भोपाल सिंग यांच्यापासून ह्या गोष्टीची सुरुवात झाली, ते खूप स्ट्रिक्ट होते. त्यांना सगळ्या गोष्टी अगदी टापटीप लागायच्या किंवा त्यांच्या ज्या काही ट्रिक्स होत्या किंवा त्यांची जी काही वेगवेगळी पद्धत होती त्या पद्धतीमुळे त्यांचा बिझनेस खूप ग्रो व्हायचा आणि घरामध्ये खूप सुख शांती किंवा धनसंपत्ती राहायची. त्यामुळे त्यांच्या घरातल्यांचा त्या भोपाल सिंग यांच्यावरती भरपूर विश्वास होता. पण 2016मध्ये भोपाल सिंग यांचं निधन झालं. भोपाल सिंग यांचं निधन झाल्यानंतर घरातला मोरक्या माणूस मरण पावला. आता पुढं कसं होणार? त्यांना 2 मुलं होती, पण त्या 2 मुलांपैकी या गादीवर कोण बसणार किंवा या खुर्चीवर कोण बसणार, ही धुरा कोण सांभाळणार अशी चर्चा सुरू झाली.
पण त्या दोघांच्यापैकी जो लहान मुलगा होता त्याचं नाव ललित होतं, तो त्यांच्या वडिलांशी भरपूर प्रभावित होता. आता तुम्ही म्हणाल ललित कोण, तर ह्या कहाणीचा मेन सूत्रधार ललितच आहे. कारण ज्या डायऱ्या सापडल्या होत्या त्या डायऱ्यामध्ये असं लिहिलं होतं की गोष्ट अशी घडायची की ललित त्या डायऱ्या लिहायला सुरुवात केल्यानंतर तो डायऱ्या अशा प्रकारे लिहायचा की तो त्याच्या वडिलांशी म्हणजेच भोपाल सिंग यांच्याशी बोलतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय. नंतर नंतर असं घडायला लागलं की ते भोपाल सिंग म्हणजे त्याचे वडील त्याच्या अंगात येत आहेत, त्यांच्या परिवाराशी संवाद करतायत आणि ते त्यांच्या घरातल्यांना देखील पटायला लागलं. कारण भोपाल सिंग असं एक कॅरेक्टर होतं की ते त्यांच्या बिझनेससाठी अशा काही गोष्टी केलं होतं की त्या केल्यामुळे त्यांचा बिझनेस भरपूर ग्रो झाला होता. आणि त्याच प्रकारे त्यांचा मुलगा जो ललित होता तोही त्याच माइंडचा होता, त्याच विचारांचा होता. त्यामुळे तो देखील अशा काही टेक्निक्स किंवा अशा काही गोष्टी घरात सांगायचा की त्या गोष्टी केल्यानंतर घरात खरंच सुख, शांती आणि धनसंपत्ती यायची. त्यामुळे घरातल्यांचा देखील त्याच्यावरती भरपूर विश्वास बसायला लागला. त्यांना हे खरंच वाटायला लागलं की आपले जे भोपाल सिंग आहेत ते वारलेत, ते मरण पावलेत, पण तरी देखील ह्या ललितच्या थ्रू ते आपल्याशी संवाद साधतात. जर आपण कधी अडकलो तर आपण ललितच्या थ्रू भोपाल सिंग यांच्याशी बोलू शकतो आणि भोपाल सिंग ललितच्या थ्रू आपल्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवू शकतात. अशा भरपूर गोष्टी घडल्या, भरपूर किस्से घडले, भरपूर संकटातून ललित सिंगच्या थ्रू भोपाल सिंगनी यांना मदत केली आणि त्यामुळं हे परिवार त्या संकटातून बाहेर पडला असं व्हायला लागलं. आता आपण येऊया या गोष्टीमध्ये. CCTV footage, ज्या CCTV footage वगैरे जे लावलेले असतात, पोलिसांना एक दिवसाआधीची CCTV footage सापडली. त्याच्यामध्ये त्या परिवारातील जे लोक होते, 11 लोक जे सुसाईड केले, त्याच्यातील जे मेन मेन लोक होते ते आपल्याला स्टूल खरेदी करताना दिसत आहेत, स्वतःच्या दुकानातून वायर घेऊन येताना दिसत आहेत. पण त्यांच्या चेहऱ्यावरती किंवा त्यांना अजिबातच काही असं काही भीती वाटण्यासारखं वगैरे काहीच नाही आहे. तुम्ही विचार करा, जरी माणसाला माहीत असेल की आपण सुसाईड करणार आहे तर त्याच्या चेहऱ्यावरती जरा तरी भीती असते, पण याच्या चेहऱ्यावरती जरा जरा पण भीती नव्हती. याचा अर्थ असा होतो की माणसाने अंधश्रद्धावर विश्वास ठेवावा किती, ते स्वतः आपण नाही तर आपल्यासोबत आपल्या लहान मुलं बाळं, आपली म्हातारी आई या सगळ्यांना घेऊन सुसाईड करण्यासाठी चालले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरती अजिबात भीतीदायक काही प्रकार नव्हता. इन्व्हेस्टिगेशनमध्ये सगळ्यात शेवटी एक मेन प्रकार पुढे आला. ललितनं या मास सुसाईडला एक नाव दिलं होतं, वडपूजा. हो, वडाचं झाड, वडपूजा. त्यांनी त्या डायरीमध्ये लिहिलं होतं की ते स्वतः म्हणजे भोपाल सिंग बोलतायत की वडपूजा केल्यानंतर आपला परिवार ग्रो करेल, आपल्या परिवाराला सुख शांती लाभेल. जो घटनाक्रम घडला तो हुबेहूब त्या वडपूजाच्या घटनाक्रममध्ये लिहिला गेला होता तसाच घडला. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की शांततामय वातावरण पाहिजे, कोणत्याच प्रकारचा आवाज नाही झाला पाहिजे. मोठा श्वास घ्या, सावधान उभे राहा आणि फक्त हाच विचार करा की मी येतोय. जेव्हा पाण्याचा रंग बदलेल तेव्हा मी तुमच्या समोर असेल. ह्या घटनाक्रमला वडपूजा नाव कदाचित याच गोष्टीसाठी दिलं होतं, कारण जसं वडाची जे फांद्या असतात किंवा वडाचे जे लीव्स असतात ते जसे एकमेकांच्या साईडला लटकलेले असतात, हे 11 लोक देखील अशाच प्रकारे वडाच्या फांद्याप्रमाणे एकमेकांच्या साईडला लटकून मरण पावले होते. 11 लोकांचा अंधविश्वास, त्याच्यामध्ये भरपूर शिकलेले देखील आहेत. तीन जनरेशनला हा अंधविश्वास एका क्षणात होत्याचं नव्हतं करू शकतो. आणि ही रिअल स्टोरी आहे दिल्लीमधील. हा सगळा खेळ जो आहे, हा सगळा खेळ फक्त अंधविश्वासचा नाही आहे, तर हा सगळा खेळ एक सायकॉलॉजी प्रॉब्लेमचा देखील आहे. सध्या समाजामध्ये, सध्या जगामध्ये टेन्शन खूप वाढलं आहे, माणूस खूप हळवा झाला आहे, त्याला खूप टेन्शन यायला लागतं आणि त्याच्यामुळे सायकॉलॉजी प्रॉब्लेम भरपूर वाढले. आपण ललितचं कॅरेक्टर जसं बघितलं, आपण असं म्हणू शकत नाही की ललित अंधविश्वासावरती विश्वास ठेवून हे सगळं करायला भाग पाडला. ललित एक सायकॉलॉजी प्रॉब्लेममध्ये देखील असू शकतो. अंधविश्वास घरातल्याने ठेवला, पण ललित जे करत होता त्याला खरोखरच बाबा त्याचे वडील दिसत होते का? त्याला खरोखरच बाबा त्याचे वडील बोलतायत असं फील होत होतं का? आपण नाही म्हणू शकत नाही, कारण सध्या सायकोलॉजी प्रॉब्लेम एवढे वाढलेत की सिरियसली त्या माणसाला असं वाटायला लागतं की तो मेलेला माणूस आपल्यासोबत बोलतोय किंवा आपल्याशी संवाद साधतोय किंवा वेगवेगळे भरपूर पॅटर्न असतात. आपल्याला या कहाणीतून हेच शिकायला मिळतं की अंधश्रद्धावरती विश्वास किती ठेवायला पाहिजे आणि किती नाही हे आपल्यावरती आहे. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी आपण म्हणतो, पण जेव्हा वेळ आपल्यावरती येते तेव्हा आपण काय करतो ते आपण एकदा बघितलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सायकोलॉजी प्रॉब्लेम जे समाजामध्ये वाढायला लागलेत, खूप लोकांना त्याला खूळ समजतात. ते ॲक्च्युली खुळ्यातला प्रकार नसतो. काही टाईम असतो, त्या टाईममध्ये त्या सायकोलॉजी प्रॉब्लेमला आपल्याला त्याला झगडलं दिलं पाहिजे किंवा आपण डॉक्टर किंवा ह्या सगळ्या गोष्टींना आपण दाखवून त्यातून बाहेर येण्याचा मार्ग काढला पाहिजे. ह्या गोष्टी जर ललितसोबत जर घडल्या असत्या किंवा ललित जर सायकोलॉजी प्रॉब्लेममधून बाहेर पडला असता तर कदाचित आज बुरारी केसचा हा मी आज व्हिडिओ बनवला नसता. लास्ट सॅटर्डेच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिल्याबद्दल मनापासून thank you. जर अजून देखील कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर इथं मी तुम्हाला लिंक देईल, तुम्ही तो व्हिडिओ देखील नक्की बघा.